नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद मोहिते, माझे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत सहकारी गृहरचना संस्थेचं जी काय सभासद तिची काय पात्रता आहे किंवा तिची जबाबदाऱ्या काय आहेत, अधिकार काय आहेत आणि सभासदत्व रद्द कधी होतं, या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही डिस्प्लेवर चार्ट बघत असाल की सहकारी संस्थेची संघटन रचना कशी असते. सहकारी संस्थेची संघटन रचना पुढीलप्रमाणे असते. ते म्हणजे पहिलं काय असतं, त्या संस्थेत सभासद असतात, त्यानंतर व्यवस्थापन समिती ऑब्लिक संचालक मंडळ अशा प्रकारे ते असते. त्याचबरोबर त्याच्या खाली ऑप्शन आहे पदाधिकारी येतात त्यानंतरनं, आणि त्याचबरोबर पदाधिकारीमध्ये का कोणते कोणते पदाधिकारी असतात, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्यामध्ये पदाधिकारी कोणते असतात, तर अध्यक्ष आणि अध्यक्ष असतात, उपाध्यक्ष असतात, सचिव असतात आणि खजिनदार असतात. तर अशा प्रकारे काही सहकारी गृहरचना संस्था याची काही संघटन रचना अशा प्रकारे असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे, त्याप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारे रचना असते हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहिलं असणारे सभासद, व्यवस्थापन समिती, त्यानंतर तुम्ही जर बघितलं दुसरं तुम्ही बघितलं तर काय असणारे व्यवस्थापन समिती असते किंवा संचालक मंडळ असतं. त्यामध्ये पदाधिकारी म्हणजे काय असतं, त्यामध्ये अशी खाली जी दिसतात चार नावे ते पदाधिकारी त्याला म्हणतात. त्यामध्ये अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सचिव असेल, खजिनदार असेल. आता आपण पहिले ह्यातलं बघणार आहे सहकारी संस्थेची संघटन रचनामधील पहिलं आहे सभासद. सभासद म्हणजे काय असते, त्याला अधिकार काय दिलेले आहेत, प्रकार काय असतात, जबाबदाऱ्या, त्याचबरोबर सभासदत्व रद्द कधी होतं, ह्या गोष्टी आपण बघणार आहे. तर आपण आता वळूया सभासद. सभासद म्हणजे काय असते, मेंबर, त्याला इंग्लिशमध्ये मेंबर म्हणतात. त्याचबरोबर त्याची व्याख्या काय आहे हे सगळं आपल्याला इथं आता आपण डिटेलमध्ये बघूया. जर व्याख्या काय आहे तर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 कलम 2 व पोट कलम 19 अ नुसार सभासद म्हणजे संस्थेची नोंदणी म्हणजे नोंदणी नंतर करण्यात आलेले अशा सहकारी संस्थेची नोंदणीसाठी अर्जात सामील झालेल्या व्यक्तींची, म्हणजे जेव्हा आपण सहकारी गृहनिर्माण संस्थेची नोंदणी करतो त्यामध्ये जे काय अर्ज करणार आहे डिपार्टमेंटला आपण, त्यामध्ये जे जे सहभाग झालेले व्यक्ती असतात किंवा सदस्य म्हणून त्यांनी काय केलेले असतात किंवा ते सभासदत्व म्हणून काय केलेले असतात, सह्या केलेल्या असतात, ते व्यक्ती काय असतो, सभासद ठरतो, असं या व्यक्तीमध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला ते पहिल्यांदाच पहिला पॉईंट बघायचा, सभासदांची पात्रता काय असते. सभासदांची पात्रता काय असते, तर पहिला आहे सज्ञान व्यक्ती असला पाहिजे, म्हणजे जो पण सभासद असणार तो काय असणार, सज्ञान व्यक्ती असला पाहिजे. त्यामध्ये कोणत्याही सज्ञान व्यक्ती सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकते. त्याची वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली आणि मानसिकदृष्ट्या काय असला पाहिजे, सक्षम असलेला व्यक्ती सभासदत्व पात्र असते. समजलं तुम्हाला, सज्ञान व्यक्ती हा पहिला मुद्दा आहे. त्याचबरोबर सभासदांची पात्रता क्रमांक 2, तर दुसरी पात्रता काय आहे, कार्यक्षेत्रात वास्तव्य. सभासद होऊन इच्छिणाऱ्या व्यक्ती संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहणारी असली पाहिजे व प्रवेश शुल्क सोबत किमान एक भागाची रक्कम भरलेली असावी. त्याचबरोबर तिसरी पात्रता काय, विद्यार्थी सभासद. विद्यार्थी सभासद म्हणजे शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची सुरू केलेली विद्यार्थी सहकारी भांडाराची सभासदत्व विद्यार्थ्यांना मिळते, असे ते आहे. त्याचं बी 18 ते अशा सहकारी संस्थेचे सभासद होण्याची वयाची अट विचारात घेतली जात नाही. 18 वर्षापेक्षा कमी वयाचे विद्यार्थी सभासदत्वास पात्र असतात. त्याचबरोबर आपला चौथं पात्रता आहे म्हणजे नोंदणीकृत संस्था. संस्था नोंदणीकृत म्हणजे काय, तर नोंदणीकृत संस्था जी असतात ते पात्र जे संस्था नोंदणी कायद्यानुसार नोंदणी झालेली असतात त्यामध्ये काय असतं, संस्था देखील काय करतात आपल्याला सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकतात. म्हणजे उदाहरणार्थ शैक्षणिक संस्था, क्रीडा संस्था, सांस्कृतिक मंडळे इत्यादी. त्याचबरोबर आपला जो पाचवा पात्रता आहे म्हणजे भागीदारी संस्था. ज्या भागीदारी संस्थेची स्थापना भागीदारी कायदा 1932 नुसार झालेली असते, अशा संस्था देखील सहकारी संस्थेचे सभासदत्वास पात्र असतात. भागीदारी संस्थेने चालवलेला व्यवसाय व सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रात येणारा असावा. हे आपले काय झाले पाच पात्रतेचे मुद्दे झाले. त्याचबरोबर सहावं पात्रता आहे म्हणजे कंपनी. कंपनी भारतीय कंपनी कायदा 2013 नुसार नोंदवलेले संयुक्त भांडवल संस्था कंपनी सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. कंपनीचे मुख्य कार्यालय त्या सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रात असले पाहिजे. तसेच कंपनीचे हेतू व उद्देश सहकारी संस्थेचे हेतू व उद्देशात विसंगत नसावा. त्या प्रकारे. आणि सातवा आपली जी पात्रता आहे सार्वजनिक विश्वस्त संस्था, म्हणजे ज्या सार्वजनिक विश्वस्त संस्थेची नोंदणी मुंबई सार्वजनिक विश्वस्त कायदा 1860 अंतर्गत समाजाला विशिष्ट प्रकारची सेवा पुरवण्यासाठी झालेली असते, त्या देखील काय होऊ शकतात, सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकतात. त्याचबरोबर आठवं पात्रता आहे सहकारी संस्था. सहकारी संस्था कायदा 1960 नुसार नोंदवलेली एक सहकारी संस्था दुसऱ्या सहकारी संस्थेचे सभासदत्व पात्र असते. उदाहरणार्थ शेती सहकारी संस्था ही विपणन सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. आठवी पात्रता आहे स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्था सहकारी संस्थेचे सभासद होण्यास पात्र असतात. उदाहरणार्थ ग्रामपंचायत, पंचायत समिती, त्याचबरोबर जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका इत्यादी. आणि आपली जी लास्ट म्हणजे दहावा जो पात्रता असणारी केंद्र ऑब्लिक राज्य सरकार, आवश्यकता भासल्यास केंद्र व राज्य सरकार ही सहकारी संस्थेचे सभासदत्व स्वीकारतात. आता हे झालं आपले सभासदांचे काय झाले पात्रता, अशा प्रकारे पात्रता होती. त्याचबरोबर आता आपली दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे सभासदांचे प्रकार काय असतात. तर सभासदांचे प्रकार म्हणजे पुढीलप्रमाणे काय असणार. एक मुद्दा म्हणजे कार्यशील सभासद, जे काय करतात कारभारात काय थोडेफार मदत करतात आणि क्रियाशील असतात, अशा लोकांना काय करतात क्रियाशील सभासद म्हणतात. किंवा संस्थेची हिशेब तपासणी पाहण्याचा अधिकार प्राप्त होतो. क्रियाशील सभासदांचे मंडळ काय करतो, वार्षिक सभासद लागोपाठ 5 वर्षे कालावधी किमान एका सभेला हजर राहिले पाहिजे, असे क्रियाशील सभासद त्याला म्हटले जाते. अक्रिय आणि दुसरा जो प्रकार आहे तो अक्रियाशील सभासद, जो सदस्य आर्थिक म्हणजे अक्रियाशील सभासद म्हणजे काय आहे, जो सदस्य अधिमंडळाच्या वार्षिक सभेच्या लागोपाठ 5 वर्ष कालावधीमध्ये किमान एका सभेलाही हजर राहणार नाही किंवा विविध कार्यात सहभाग नसणार नाही, अशा लोकांचं काय असतं अक्रियाशील सभासद म्हणू शकता. त्याचबरोबर आपलं जे तिसरा प्रकार आहे तो म्हणजे सहयोगी व ऑब्लिक संयुक्त सभासद. संयुक्त सभासद म्हणजे जो सभासद इतर सभासदांसोबत संयुक्तपणे संस्थेचा भाग धारण करतो करतो. आणि त्याचबरोबर ज्याचे नाव भागधारक भाग प्रमाणपत्रावर प्रथम स्थानी नसेल असा सभासद होय. त्याचबरोबर सहभागी सभासद हा दोन किंवा अधिक व्यक्ती मिळून काय असतात, सहकारी संस्थेचे भाग खरेदी करतात. अशा सभासदांना नाव भाग प्रमाणपत्रावर दुसऱ्या किंवा त्या पुढील काय असते, क्रमांकावर असते आणि निवडणुकीस उभे राहण्यास अधिकार नसतो. जर क्रियाशील सभासद सभेत गैरहजर असेल तरच सभेत हजर राहून मतदान करण्याचा अधिकार असतो. हे त्याला संयुक्त सभासद असे म्हणतात. आणि चौथा आपला जो लास्ट पॉईंट आहे तो म्हणजे नाममात्र किंवा नामधारी सभासद. उपविधीनुसार सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर नाममात्र सदस्य म्हणून ज्याचे सभासदत्व मान्य केलेले नसते असले तो नाममात्र सभासद म्हणून ओळखला जातो. म्हणजे समजलं, उपविधीनुसार काय, सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर जो नाममात्र सदस्य म्हणून ज्याचे सभासदत्व मान्य केलेले असते तो नाममात्र सभासद म्हणून ओळखला जातो. या सभासदास फक्त प्रवेश फी भरावी लागते. तो सभासद तो सहकारी संस्थेची भाग खरेदी करीत नसल्यामुळे त्याचे नाव भाग पुस्तकात नसते. त्याला भाग प्रमाणपत्र मिळत नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. व्यवस्थापनात भाग घेणे, निवडणूक लढवणे, अधि मंडळाची सभेला हजर राहणे, मतदान करणे, लाभांश मिळवणे इत्यादी अधिकार नसतात. हे झाले आपले सभासदांचे प्रकार. आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूया, सभासदांचे अधिकार. सभासदांचे अधिकार काय आहेत आणि ते कशा प्रकारे लागू होतात. तर पहिला आहे पॉईंट भाग प्रमाणपत्र मिळवणे. म्हणजेच प्रत्येक सभासदाला पहिला अधिकार आहे की भाग सभासद काय केलं पाहिजे, तुम्ही मिळवलेलं पाहिजे. त्यामध्ये क्रियाशील सभासदाकडून संस्थेकडून खरेदी केलेल्या भागाचे प्रमाणपत्र, भाग प्रमाणपत्र मिळवण्याचा, भाग हस्तांतर करण्याचा व संस्थेची जमा केलेल्या रकमेची पावती मिळवण्याचा अधिकार असतो. त्याचबरोबर दुसरा अधिकार आहे तो म्हणजे आहे सभेबाबत अधिकार. म्हणजे क्रियाशील सभासदांना सर्वसाधारण सभेची सूचना मिळवण्याचा, सभेत उपस्थित राहण्याचा, चर्चेत भाग घेण्याचा व सभेतील कामकाजात भाग घेण्याचा अधिकार असतोय.
त्याचबरोबर आपला जो थर्ड अधिकार आहे तो म्हणजे व्यवस्थापन समितीबाबत अधिकार. व्यवस्थापन समितीवर आपले प्रतिनिधी निवडण्याचा तसेच व्यवस्थापन समितीचे निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून त्याचबरोबर आता हे झालं तुमचे काय झाले सभासदांचे अधिकार आपण आता सांगितले. त्याचबरोबर पाचवा अधिकार आहे लाभांश वस्तू व सेवा मिळवण्याचा अधिकार. सहकारी संस्थेने देऊ दिलेल्या वस्तू व सेवा मिळवण्याचा अधिकार काही व्यवस्थापन समितीकडे जाहीर केलेला लाभांश मिळवण्याचा अधिकार सभासदात असतो. त्याचबरोबर सहावा अधिकार आहे वारसाबाबत अधिकार. सभासदाला आपल्या वारसदार नोंदविणे अथवा वारस नावात बदल करण्याचा अधिकार असतो. त्याचबरोबर सातवा अधिकार आहे इतर अधिकार. सहकारी संस्थेची पुस्तके व पत्रके, नोंदवह्या पाहणे व त्याच्या संक्षिप्त प्रती म्हणजे स्वाक्षरी प्रती मिळवण्याचा अधिकार असतो. उदाहरणार्थ उपविधी पत्र, मागील वर्षाचे ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक, सभासद नोंदवही, सभेचे इतिवृत्त इत्यादी मिळवण्याचा अधिकार असतो. हे आपण आता सभासदांचे काय बघितले, अधिकार बघितले. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सभासदांचे अधिकार काय आहेत. पहिला आहे भाग प्रमाणपत्र मिळवणे, दुसरा आहे सभेबाबत अधिकार, तिसरा आहे व्यवस्थापन समितीबाबत अधिकार, निबंधाकडे अर्ज करण्याचा अधिकार, त्याचबरोबर लाभांश वस्तू व सेवा मिळवण्याचा अधिकार, वारसाबाबत अधिकार, इतर अधिकार. असे आपण अधिकार बघितले. आता नेक्स्ट आपण बघूया सभासदांच्या जबाबदाऱ्या कोणत्या असतात. तर नियमाचे पालन करणे हे पहिलं जबाबदारी आहे सभासदांची. सहकारी <clears throat> संस्था कायदा, नियम व पोटनियमाचे पालन करण्याचे जबाबदारी आहे सभासदाची. त्याचबरोबर सेकंड जबाबदारी आहे देणी देणे, म्हणजे सभासदाने राजीनामा दिला व अगर संस्थेने सभासदाची हक्कलपट्टी केली तर राजीनामा दिल्याच्या अगर सभासदत्व रद्द झाल्यास तारखेपर्यंत देणे फेडण्यासाठी संस्थेस तो जबाबदार असतो. त्याचबरोबर भागधारण करणे. भागधारण करणे आपला ह्या तिसरी जबाबदारी म्हणजेच सभासदाला सहकारी संस्थेचे एकूण भाग भांडवलाच्या 1/5 पेक्षा अधिक भागभांडवल काय धारण करता येत नाही. परंतु राज्य सरकार, जिल्हा परिषद आणि हे बंधन यांना बंधन नसते, ते त्यास अपवाद आहेत. त्याचबरोबर चौथी जबाबदारी आहे देयता. मर्यादित जबाबदाऱ्यांच्या सहकारी संस्थेची मात्र सभासदांना जबाबदारी ही त्यांनी धारण केलेल्या भागाच्या दर्शनी किमतीइतकीच मर्यादित असते. त्याचबरोबर आपला जो काय पाचवा जबाबदारी आहे ती म्हणजे वारस नोंद. सभासदाने आपले वारस नोंदवले पाहिजे. सभासदाच्या मृत्यूनंतर सभासदाचा भाग मालहलकी हक्क हस्तांतर करण्यासाठी वारस नोंद आवश्यक असते. सभासद कोणत्याही व्यक्तीची वारस नोंद करू शकतो. तसेच गरज भासले तेव्हा वारस नावामध्ये बदलसुद्धा करू शकतो. सहावा जबाबदारी आहे ते म्हणजे कर्ज वापर व परतफेड. जो सभासद सहकारी संस्थेकडून कर्ज घेतात त्या सभासदांनी ज्या कारणासाठी कर्ज घेतलेले आहे त्याचं काय करायचं, आपल्या कारणासाठी वापरला गेला पाहिजे आणि संस्थेकडून घेतलेल्या कर्जाची नियमितपणे परतफेड केली पाहिजे. सातवी जबाबदारी आहे ती म्हणजे चौकशीच्या वेळी माहिती पुरवणाऱ्या संस्थेची चौकशी केल्यास आवश्यक माहिती पुरवण्याची जबाबदारी सभासदास असते. त्याचबरोबर आठवी जबाबदारी म्हणजे सभासदांना उपस्थित राहणे. संस्थेने वेळोवेळी बोलवल्या सभांना उपस्थित राहणे व गरज भासल्यास मतदान करणे ही सभासदाची जबाबदारी आहे. नववी जबाबदारी उत्पादित वस्तूंची संस्थेमार्फत विक्री. उत्पादक सहकारी संस्थेच्या सभासदांनी उत्पादित केलेल्या वस्तू उत्पादक सहकारी संस्थेमार्फत विकल्या पाहिजेत. उदाहरणार्थ दूध किंवा ऊस उत्पादक सहकारी संस्थेच्या सभासदांनी आपले उत्पादन संस्थेच्या मार्फत विकले पाहिजे. दहावं जो आहे जबाबदारी ती म्हणजे नुकसान भरपाई. नुकसान भरपाई सभासदांच्या गैरवर्तनाने सहकारी गृह संस्थेचे काही नुकसान झाले तर अशा नुकसानीची भरपाई संबंधित सभासदांनी केली पाहिजे. 11वा जबाबदारी आहे ती म्हणजे संस्थेचे हित जोपासणे. सहकारी संस्थेचा सभासद हा सहकारी संस्थेचे हित जोपासणे व सहकारी संस्थेचे कामात मदत करणे या देखील जबाबदाऱ्या असतो. आता ह्या जबाबदाऱ्या झालेल्या आहेत. आपला नेक्स्ट पॉईंट आहे सभासदत्व रद्द होणे किंवा संपुष्टात येण्याची कारणे. म्हणजे जेव्हा केव्हा सभासद संपुष्टात येते किंवा संपुष्टात येण्याची कारणे काय असतात हे आपण बघूया. पहिलं कारण आहे सभासदाचा मृत्यू. सभासदाचा मृत्यू झाल्यास त्याचे संस्थेतील सभासदत्व रद्द होते. मयत सभासदाचे सर्व भाग त्याच्या कायदेशीर वारसाच्या नावाने हस्तांतरित केले जातात. दुसरं जे आहे ते म्हणजे सभासदत्वाचा राजीनामा. म्हणजे एखाद्या सभासदाने राजीनामा दिला आणि तो राजीनामा व्यवस्थापन समितीने मंजूर केला तर त्या सभासदाचे सभासदत्व संपुष्टात येते. त्याचबरोबर भाग हस्तांतर. भाग हस्तांतर तिसरा जो आपला आहे तो म्हणजे भाग हस्तांतर. एखाद्या सभासदाने आपले सर्व भाग किंवा हितसंबंधाचे हस्तांतर सहकारी संस्थेला किंवा संस्थेच्या सभासदाला केले तर तो सहकारी संस्थेचा सभासद राहत नाही, तरी सभासदत्व संपुष्टात येते. त्याबरोबर चौथा आहे कार्यक्षेत्राबाहेर वास्तव्य. एखाद्या सभासदाचे सहकारी संस्थेचे कार्यक्षेत्राबाहेर कायम वास्तव्य गेल्यास त्याचे सभासदत्व संपुष्टात येते, कारण सहकारी संस्थेचे सभासदत्व सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहत असल्या पाहिजे ही सभासदत्वाची एक अट आहे. त्याचबरोबर संस्थेचं विसर्जन, पाचवा पॉईंट म्हणजे आहे संस्थेचं विसर्जन. सहकारी संस्था बंद पडल्यास तिची नोंदणी रद्द होते. भागीदारी संस्था, कंपनी व इतर बाबतीत विसर्जन अथवा दिवाळखोरी झाल्यास साहजिकच त्या संस्थे सभासदाचे सभासदत्व संपुष्टात येते. त्याचबरोबर सहावा पॉईंट आहे सभासदाची हक्कलपट्टी. एखाद्या सभासद सहकारी संस्थेच्या नियमाचे पालन करत नसल्यास संस्थेची फसवणूक, दिवाळखोरी, संस्थेची प्रतिष्ठेत बाधा आणणारे कृत्य अशा वर्तनाने सहकारी संस्थेचे हितसंबंधास व नावलौकिकास बाधा येते असे असेल तर अशा सभासदाला आपली हकलपट्टी का करू नये अशा याची सूचना दिलेली जाते. असे तुम्ही बघू शकता. त्याबरोबर सातवे जे आहे ते म्हणजे नादारी. नादारी जाहीर झाल्याने अथवा कायदेशीर तरतुदीने सभासद राहण्यास पात्र न ठरल्यास सभासदत्व रद्द होते. आठवा जो पॉईंट आहे तो म्हणजे अक्रियाशील सभासद. संस्थेचे एखाद्या सभासदाचे वर्गीकरण अक्रियाशील सदस्य म्हणून केले असल्यास त्याचे असे वर्गीकरण झाल्यापासून पुढील 5 वर्षात क्रियाशील सदस्यासाठीचे निष्कर्ष पूर्ण न केल्यास त्याचे सभासदत्व संस्था रद्द करू शकते, मात्र तो निबंधकाकडे दाद मागू शकतो. अशा प्रकारे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये काय बघितलं तर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांची पात्रता, प्रकार, त्याचे काय अधिकार असतात, त्याची जबाबदारी काय असते आणि सभासदत्व कधी रद्द होतं या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. असेच कोऑपरेटिव्ह हाउसिंग सोसायटीचे नियम व त्याचे काय रूल्स असतात, रेग्युलेशन असतात, त्याची प्रोव्हिजन कसे असतात, त्याचे प्रकार काय असतात, ती कशा प्रकारे आपण काय करू शकतो, पडताळणी कशी केली जाते, त्याच्यावर काय अधिकार असतात, सभासदाचे अधिकार काय असतात, सगळं आपण ह्या गोष्टी काय करत आहोत, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये डिस्क्राईब करत आहोत. असेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.